म्हणजे खाण्यासाठी आम्ही कोणत्या लेवलला जाऊ शकता.
खूप गरम आहे, पण मग कसं आहे, खावं लागेल.
गरम आहे. ए अरे अरे काय आलंय? ए, नाही सांग तू कल्प तुम्हाला काय काय वाटतं तुम्हाला या मॅनेजमेंट बद्दल आणि आमचे कौशल भाऊ बाळसकर यांचे सर्व.
कट करणार.
त्यांचे थोडेसे.
तेच घ्याल काय आता नाही
तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. तर आज आहे आर एस चा कार्यक्रम, तर मग आज आपण व्लॉग बनवणार आहे.
नाही
तर व्लॉग बघा कसा बनतो. तर आता सध्या आम्ही इथं आचारी काकापाशी, आमच्या सोबत बघू शकता सोनू शेठ, सोनू शेठ आहे इकडे आपले, काय नाव आपलं?
हे इकडे आहे आचार्य, आचार्य इकडे इकडे आहे आचार्य इकडे. तुषार.
तुषार उर्फ दबंग. आणि आचारी काका आहे. काका काका ऐका रे बरं, असं ऐका रे.
कट करते.
तर आता सध्या आम्ही इथं म्हणजेच आमचे सोनू भाऊ बघू शकता तुम्ही, मिसळ मिसळ बनवायचं काम चालू आहे.
ते करत नाही तर.
आणि इकडे बाजूला काय दाखव, बाजूला काय दाखव
इकडे राईस आहे, ते दम देत काम चालू आहे.
इकडे आपलं म्हणजेच कोणती खिचडी म्हणते त्याला, व्हेज बिर्याणी.
पुलाव. पुलाव.
म्हणजे बिर्याणी तर नाही म्हणता येणार कारण की आता श्रावण महिना चालू आहे, व्हेज पुलाव आहे आता.
पुलाव.
तर आता इथून हे सगळं सामान घेऊन आम्ही तिथं आमच्या म्हणजे जिथं कार्यक्रम आहे त्या ठिकाणी जाणार आहे.
हा? कार्यक्रम क्लिअरिटी मग
आणि ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, माझे येणार. चला.
नाही.
तर आता आम्ही म्हणजे खिचडीची टेस्ट कशी झाली तर सर्वात पहिले टेस्ट करणार आहे. कशी भाऊ?
क्वालिटी.
हे तुषार भाऊ
मी खात आहे खिचडी, या तुम्ही काय.
खिचडी खातो, या या मग. चला, तर आता सोनू भाऊ सोबत आम्ही खाणार.
हे एकच झालं माहिती का ते आपला काय तर शनिवार ड्रायव्हर कोणता?
हम्म. तर खिचडीचं पहिल्या घास ट्राय करून बघतोय कस लागतं.
हा? आज कसं
तू पण ट्राय कर रे भाई.
कस काय?
हम्म?
खूप गरम आहे, पण मग कसं आहे, खावं लागेल.
गरम आहे. सध्या लोक हसतंय आपले, कारण की आपण नवीन ब्लॉगर आहे. अजून थोडा मोठा झाला का हजार पाचशे रुपये भेटायला लागले का आपल्याला.
मग घ्या ना तुम्ही, खरं नाही.
बघू शकता तुम्ही, म्हणजे खाण्यासाठी आम्ही कोणत्या लेवलला जाऊ शकता, एकदम बसून. तर आता आम्ही जेवढं बनवलंय जेवढं सामान तेवढं घेऊन आता निघणार आहे तिथं कार्यक्रमाच्या ठिकाणी. तर बघूया पुढं काय होतं.
जास्त
तर हे असं आमचं कार्यक्रमाचं ठिकाण आहे. इथं कॉलेज आहे. तर इथं कॉलेजला आता आम्ही सगळं बघू शकतो. तुम्ही पाठीमागं आणलेलं आहे मित्र वगैरे सगळे आपले. ए, ऐकत लाईक करा होऊन जायचं.
उतरायला उतरायला लाईक करा, लाईक.
चला तर आता आमचे तेजस भाऊ उतरवते.
सर्वांनी लाईक.
ए अरे अरे काय आलंय? ए हे आमचे आकाश भाऊ इथं आलेले आहे सध्या. लाईक करा म्हणा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा आणि आणि वाटलं तर मा फोन पे नंबर सांगा, त्याच्यावर फोन पे करा.
अजून काही चालतंय. आधी भाऊ हाय कर, हाय कर,
हाय.
हाय कर. ते आत्ताच आमचे भाऊ कोण आले तुम्ही?
आम्ही गावातून आलो.
तिकडे गेलो हे करा, हे.
तिरुपती.
तिरुपतीला जाऊन आलेले कार्यक्रमासाठी खास आलेले. तर आता आपल्याला काही सध्या आपले सबस्क्रायबर भेटले छोटे इथं. तर यांचं काय बोलायचं बुवा?
मी आता खांड्यात दादा आहे.
तू घे ना बसून. नाही, तू सकाळपासून काम करतोय. ते माणसाला म्हण ना भाई जाऊ.
सोनू, फार कष्ट घेतले आता.
सोनू, अरे खूप कष्ट घेतले तू. हा आता अं, बघा आता सर, म्हणजे इथं सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर आता आमचे सोनू भाऊ म्हणजे यांनी सकाळपासून खूप प्रयत्न केले म्हणजे सर्वांसाठी मॅनेजमेंट सगळं आमचे कौशल भाऊ बाळसकरणी आणि आता आता हे जेवण करताय. तर कसं वाटतंय तुम्हाला?
भूक लागल्यासारखं वाटतं आता, मग जेवून घेतो मग.
तर आमचे शुभम भाऊ गणवट यांना
जय मल्हार मित्रांनो.
यांना तर तुम्ही आपल्या मागच्या व्लॉग मध्ये बघितलं असेल. तर यांनी पण यांनी पण आपल्याला चांगले मॅनेजमध्ये साथ दिले. मॅनेजमेंटमध्ये म्हणजे जेवण वगैरे सगळं मॅनेजमेंट आपल्याकडे होतं. आणि हा हा आपला याचं नाव दादू आहे, पण याच्याकडून खंडाळ्याचा दादा झालं.
आणि अजून पण
बरोबर आहे का?
हो.
मग सॉरी मग आणि मग लाईक करा आपल्या चॅनल.
सॉरी सर. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सर बघा.
तर हे बा आमचे आदित्य भाऊ, आदित्य भाऊ जानराव यांनी पण चांगलं लाख मोलाचं काम केलंय.
अरे लपुटे.
आणि हा म्हणजे यांची हाईट एवढी आहे, यांचं वय लय कमी पण हाईट लय मोठी.
अरे ते आठ
आकाश बोलले ना, आकाश गेला.
हा
जा घेऊन.
आता अकरावीला शिका द्या.
अ, ओ आदित्य भाऊ, कसा वाटला एक्सपिरियन्स, कसा वाटला?
आदित्य, तुझ्या अकरावी.
एक्सपिरियन्स आम्हाला आधी पण होता, आता खतरनाक एक्सपिरियन्स.
तसं नाही, म्हणजे आता आता हे आमचे सोनू भाऊ तोंड बांधून बसलेले, तर यांनी म्हणजे एवढं आपलं काम केलं, कष्ट केलं मॅनेजमेंटसाठी, तर मग यांचे यांचे मोल तुम्हाला कसं वाटतंय?
कष्ट केलं.
आम्ही फेडू बी शकत नाही आणि काहीच नाही.
तसं नाही रे, अरे म्हणजे त्यांनी एवढं काम केलेलं आहे खायला, म्हणजे कसं वाटलं तुला?
किराणा आणला, किराणा आणला, चहा आणला.
म्हणजे
तसं
खायला कसं वाट नाही म्हणजे व्हेज बिर्याणी कशी झाली?
इतकं भारी गेलेलं आहे. आम्ही जसं ते आम्ही आम्ही बिर्याणी खाणार.
एक नंबर. आणि अजून आपल्या समोर आता अजून दोन म्हणजे मॅनेजमेंट मध्ये काम करणारे दोघ जण, तर आपले कार्तिक भाऊ.
जय श्रीराम.
भावांना मॅनेजमेंट कसं वाटलं?
हो, अतिशय उत्तम चालू आहे.
म्हणजे जेवण वगैरे तुम्हाला एकदम चांगलं
हो, एकदम रस्सा एकदम लाल सनसनी रस्सा एकदम ओके झालाय.
क्वालिटी
सगळा क्वालिटी.
हा भाई.
एकदम ओके आले आणि संघाचा कार्यक्रम असा वारंवार झाला तर व्यवस्था पुन्हा पुन्हा व्हावी असं वाटतं.
नाही, पण तुम्हाला जेवण कसं वाटलं?
नाही, जेवण एकदम मस्त होतं.
मॅनेजमेंट
मॅनेजमेंट तुम्ही एकदम भारी केलेले.
नाही, मॅनेजमेंट आम्ही नव्हतं केलं, मॅनेजमेंट आमचे सोनू भाऊ. हे सोनू सोनू भाऊ तुम्ही काय म्हणू शकता?
आम्ही यांच्या एकच शब्द बोलू शकतो, यांनी व्यवस्था इतकी भारी केलेली आहे की त्यांना शेवटी नाही का नजर लागू नये म्हणून त्यांनी एक उपरणे घेतले पांढऱ्या कलर.
हा.
अच्छा.
हो, धन्यवाद. तर मग आता आमच्या प्रेक्षकांना काय सांगू शकता का तुम्ही, लाईक करा वगैरे?
नाही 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 आम्ही प्रशिक्षणाला एवढं सांगणार आहे, हे जे भाऊ आहे
प्रेक्षक प्रेक्षक रे म्हणजे प्रेक्षक.
म्हणजे आपल्या प्रेक्षक आपल्या प्रेक्षकाला एवढं सांगणार आहे की जे आपले भाऊचं ते पेज आहे कल्पेश, हा हा कल्पेश बाळासकर म्हणून, त्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
चॅनल चॅनल Kalpesh Bahalaskar vlogs.
धन्यवाद.
बर बर चला, आत्ताच तुम्ही बघितलंय म्हणजे आमचे मॅनेजमेंटनी चांगलेच आम्हाला म्हणजे तुम्हाला पण सांगितलंय, तुम्ही ऐकलंच असेल.
आणि हा फोन पे नंबर तोच आहे.
हे बघ, हिचं काय समजत नाही आपल्याला काय. तर तुम्हाला अं, शुभम भाऊ गणवट इकडे इकडे आणि तुम्ही हे, तुम्हाला काय काय वाटतं तुम्हाला या मॅनेजमेंट बद्दल आणि आमचे कौशल भाऊ बाळसकर यांचे सर्व
त्यांचे थोडेसे काम करण्याची पद्धत वेगळी, त्यामुळे ते तोंड लपवत आहे.
हं?
असं नाही की ते वाईट काम करतात.
चांगले का? नाही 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 काम चांगले आहे, फक्त ते
काम चांगलं करतात. आणि माझा फोन पे नंबर तोच आहे सत्याहत्तर एकोणऐंशी. तर काही गरीब तुम्हाला काही वाटलं, काही जास्त पैसे जड झालं, काळा धरला, बोलण्याची वेळ नाही.
ए मदत बिदत काय करू नका, माणसाकडे इतकी जमीन आहे बाई, लय पैसा आहे, मदत एक रुपये पण नका टाकूया.
हा.
तर आता हे संकेत भाऊ, काय नाव आहे?
जाधव.
संकेत भाऊ जाधव. तर भाऊ तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे आपली बिर्याणी, हे आपली व्हेज बिर्याणी कशी झाली?
एक नंबर.
विजिट करा म्हणा आमच्या.
हॉटेल
तुमच्या हॉटेलचं नाव सांगा.
क्वालिटी कशी क्वांटिटी कशी?
नाव सांग. या माणसाला तुम्ही बघू नका.
हॉटेल सुलंगन.
हा, कोणतं?
सुलंगन.
तर तुषार भाऊ, तुम्हाला आपला व्लॉग आजचा कसा वाटला आणि तुम्हाला शेवट कसं करायचं?
आजचा ब्लॉग एकदम भारी होता. सगळं वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम केले वगैरे. आणि जे आमचं चॅनल आहे आमच्या भाऊचं, श्री कल्पेश भाऊ बाळसकर यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
आपल्या चॅनलचं नाव सांग. अरे कल कल्पेश बाळसकर व्लॉग्स.
कल्पेश बाळस कट करणार.
नाही, सांग तू. कल्पेश बाळसकर व्लॉग्स या चॅनलला
कल्पेश बाळसकर ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब लाईक करा.
लाईक करा. हा.
मीटिंग चालू आहे.
ए, तू गप्प बैस ना. हं? तो काय केलं रे एवढा टाइम?
अरे छोट्या ते तर.
मित्रांनो, आजचा आजचा व्लॉग इथे संपवतो. तुम्ही आवडला तर लाईक करा, चॅनलला कमेंट करा, शेअर करा.